नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण या व्हिडिओमध्ये कापसाचे बाजारभाव पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा. तर सुरुवात करतो या ठिकाणी व्हिडिओला. तर या ठिकाणी अमरावतीला गेला आहे पंच छप्पनशे पंच्याहत्तर, किनवटला चोपन्नशे पन्नास, रायगावला सत्तावन्नशे ऐंशी, राजोराला छप्पनशे पंचवीस रुपये, तर भद्रावतीला पाच हजार नव्वद पर तर पारशिवनीला पंचावन्नशे पंच्याहत्तर, परभणीला सत्तावन्नशे पन्नास, जाफराबादला चोपन्नशे पन्नास, तर उमरेडला छप्पनशे पन्नास, तर सिद्धीला सत्तावन्नशे, किल्ले थारूरला सत्तावन्नशे था सहा, मोरगावला छप्पनशे पंचवीस, तर पांढरकवडाला छप्पनशे पंच्याहत्तर, तर चिमूरला छप्पनशे नव्वद, पुलगावला छप्पनशे पासष्ट रुपये, जालना बदनापूरला बावन्नशे पन्नास, तर अमरावतीला या ठिकाणी छप्पनशे पंचवीस रुपये. तर मित्रांनो, हे होते कालचे कापसाचे बाजारभाव. तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर मंडळी, पुन्हा भेटूया असाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.